काय सांगाल तुम्ही विवाह सोहळ्यात सहभागी झाला होता यावरती आडरराव पाटील यांनी टीका केली की सुखात सहभागी होत असताना असं नवटंकीपणा करणं योग्य नाही पराभव मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो ते वयस्कर आहेत त्या ज्येष्ठ आहेत त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की गेटवेल्स तुमच्या लोकसभा आज महायुतीची बैठक होते चाकण येथे महत्वाची त्याबाबत काय सांगाल जे आत्ता चित्र समोर दिसतंय की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद हा संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय त्याच पद्धतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही हे चित्र स्पष्ट स्वच्छ होतं आहे आणि त्यामुळे बाहेरून नेत्यांना येऊन या बैठका करून कुठेतरी याला चालना मिळावी अशा पद्धतीनं हा प्रयत्न होताना दिसतो पाहायला बैठकीकडे अनेकांनी पाठ कसा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीनं इथून मागच्या काळामध्ये जी विधानं सातत्यानं त्या भारतीय जनता पक्षाचे नेते असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते असतील कार्यकर्ते असतील यांच्याविषयी जी ज्याला जी विधानं केली गेली या विधानांमुळे ही नाराजी असणं स्वाभाविक आहे पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न तेच तालुका समन्वयक जे भाजपचे आहेत ते गैरजर राहणार त्याच प्रश्नां जोडून हे आपल्या संपर्कात आहेत का आणि आपली काय स्ट्रॅटेजी आहे का त्या हो माझ्या संपर्कात सगळेजण कायम असतात त्यामुळे स्पेसिफिक कुणाचं नाव घेणं उचित ठरणार नाही आणि येणाऱ्या भविष्यकाळात त्या गोष्टीकडे ते मी कायम एकच वाक्य म्हणतो वेगळं म्हणून बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका